नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि मी सगळ्यांना एक दोन छान असे ड्रेस दाखवतीये. एक जो आहे तो पूर्णपणे पार्टी वेअर आहे, म्हणजे जर आपण एखादं फंक्शन कुठे अटेंड करायचं म्हटलं तर त्यासाठी आहे. आणि दुसरा आहे जो आपला रेग्युलर असतो, कुर्ती, प्लाझो, टॉप हे आहेत. आता मी यांचे हे जे दोन ड्रेस दाखवते, त्यांनी जर नंबरसाठी परमिशन दिली तर नंबर स्क्रीनवर देईल, नाही दिली तर मी इंस्टाग्राम ID देईल. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कोलॅबरेशन करा, कारण त्यातल्या एका ड्रेसची मी काल शॉर्ट टाकले होते आणि त्याला मला मेसेजेस आले की कुठून घेतला, कितीला घेतला आहे ते. ओ ग बाय. तर हे कोलॅबरेशनचं आहे. त्याचसोबत आज बाळाचा 7 मंथ बर्थडे करायचा. मी मीशोवरून ऑर्डर केली होती, पण मी कॉलच रिसीव्ह नाही केला, त्याच्यामुळे मग ती ऑर्डर रिटर्न गेली, माझ्यापर्यंत आलीच नाही. म्हणजे ती थीम करण्यासाठी नॉर्मलच होतं, ती मॅट असते ती, म्हणजे किती मंथ झाले त्यासाठी. पण त्या गडबडीमध्ये, इथल्या गडबडीमध्ये काल प्रोग्राम असल्यामुळं तिकडे गेले आणि तिथून मग कॉल रिसीव्ह नाही केला, त्यामुळे मग ती ऑर्डर ठेवली का नाही ठेवली मला पण नाही माहिती. पण कॅश ऑन डिलिव्हरी होती, मी काय पेमेंट केलं नाही, त्यामुळे तिनं नक्कीच ऑर्डर ठेवली नसेल. तर चला जास्त न वेळ घालवता ड्रेस हे करते आणि त्याच्यासाठी आज मेकअपची थीम करणार आहे. म्हणजे लास्ट टाइम मी त्याला मुलगी बनवलेला, आज मुलगी नाही बनवणार आहे, आज मस्त मेकअपचा सेटअप लावणार आहे, शॉर्ट बट स्वीट करणार आहे. तर सगळ्यात आधी ड्रेस बघूया. सगळ्यात पहिला म्हणजे हा ड्रेस, याची प्लाझो आतमध्येच राहिली वाटतं. तर हा पूर्णपणे डार्क पर्पल कलर आहे आणि याचं जे कापड आहे ना, फॅब्रिक, ते एकदम भारी आहे, म्हणजे मस्तच. आता यामध्ये वेगवेगळे कलर्स, मी हा ड्रेस घातलेला आणि याच्या संदर्भात मला खूप साऱ्या कमेंट आल्या. हा लॉंग आहे पण त्याला इथे कट आहे आणि छान असं पुढं जे म्हणतो ना आपण जे वर्क आहे ते एकदम भारी आहे. असं प्रिंट वगैरे नाही आहेत किंवा हे नाही, म्हणजे हँड वर्क असतं ना ते आहे. मस्त पैकी हा ड्रेस इथून पूर्णपणे कव्हर करतो. त्यासोबत स्लीव्ज या अशा आहेत. आता प्लाझो याची दाखवण्याची काही एवढी मला गरज वाटत नाही, कारण आपली नॉर्मल व्हाईट प्लाझो असते ना, सेम तशीच आहे. पण हा पूर्ण ड्रेस आहे आणि I think हा 650ला आहे आणि यामध्ये तुम्हाला फ्री शिपिंग मिळून जाणार आहे. आता यामध्ये वेगवेगळे कलर्स पॅटर्न सुद्धा अवेलेबल आहेत. छान ड्रेस आहे, म्हणजे हे कट आहे पण घातल्यानंतर हा कट वाटत नाही, असा फुल ड्रेस वाटतो आणि लुक अजून छान करतो. म्हणजे जर कुठं इकडे तिकडे जाण्यासाठी असेल तर हा ड्रेस खरंच खूप भारी आहे. आता मी हा घातलेलाचा व्हिडिओ पुढे शेअर करेनच. तुम्हाला जर हवा असेल तर सखी कलेक्शन इंस्टाग्राम पेज आहे, तुम्ही त्यांच्याकडून मागवू शकता. ड्रेसची क्वालिटी खरं खूप छान आहे. तर आता मी दुसरा दाखवते, तोपर्यंत ह्याचा जो मी घातल्यानंतरचा व्हिडिओ आहे तो पुढे पाहून घ्या.
हॅलो गाईज, कसे आहात? तर नक्कीच सगळे मस्त आणि मजेत असतील. तर हा मला ब्युटिफुल असा ड्रेस जो की मी सध्या घातलेला आहे तो मला सखी कलेक्शन या इंस्टाग्राम पेजकडून रिसीव्ह झालेला आहे. खरंच ड्रेस खरंच खूप सुंदर आहे आणि मस्त कटमध्ये आहे, त्याचसोबत लॉंग आहे आणि त्याला खाली प्लाझोची पॅन्ट मिळणार आहे. पूर्ण ड्रेस म्हणजे पूर्ण भेटणार आहे आणि यामध्ये वेगवेगळे कलर्स अवेलेबल आहेत किंवा वेगवेगळे जे ड्रेसमध्ये कुर्तीजमध्ये पॅटर्न्स असतात ते सुद्धा अवेलेबल आहेत. तुम्हाला जर हा ड्रेस हवा असेल तर त्यांच्या आयडीला नक्की भेट द्या. मी खाली आयडी मेन्शन करते. ट्रस्टेड पेज आहे आणि या वॉचच्या संदर्भात सुद्धा खूप साऱ्या कमेंट होत्या, कुठून घेतले काय काय वगैरे, तर ते सुद्धा ह्याच पेजकडून घेतलेलं आहे. जर तुम्हाला हे वॉच किंवा हा ड्रेस हवा असेल तर त्यांच्या आयडीला एकदा नक्की भेट द्या. ट्रस्टेड पेज आहे कारण आपल्या म्हणजे खूप त्यांच्याकडे ऑर्डर्स असतात. सो ट्रस्टेड पेज आहे, तुम्हाला नक्की पार्सल रिसीव्ह होणार. आणि तुम्हाला हा ड्रेस कसा वाटला ते सुद्धा सांगा आणि तुम्हालाही हवा असेल तर नक्की मागवा. त्यानंतरचा ड्रेस म्हणजे त्या ड्रेसचा तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल. त्यानंतरचा म्हणजे हा ड्रेस, हा खूप भारी आहे. आता हा जेव्हा ड्रेस घालेल ना त्यानंतरच समजेल, कारण ह्या ड्रेसचं मी अजूनही कोलॅबरेशन दिलेलं नाहीये. लावण्या बुटीक हे इंस्टाग्राम पेज आहे आणि हा स्टिच केलेला ड्रेस आहे, म्हणजे तो कसा रेडीमेड होता तसा हा स्टिच केलेला आहे. हळदी म्हणा, लग्न म्हणा किंवा जे गावदेव वगैरे असते किंवा कुठलीही पार्टी म्हणा, आता मी कॅम्पमध्ये राहते, सारखे वेलफेअर्स वगैरे असतातच, त्यासाठी हा ड्रेस खूप छान आहे. आणि ह्याचा घेर पण खूप मस्त आहे, खाली मस्तपैकी फ्रिल्स लावलेले आहेत. आता हा थोडासा मला हाईटला जास्त होतोय कारण विदाऊट म्हणजे कोणत्याही प्रकारचं मेजरमेंट माप न देता हा स्टिच झालेला आहे, तरी पण ड्रेस परफेक्ट आहे. स्लीव्ज आहेत त्या मस्तपैकी पूर्ण स्लीव्ज आहेत, पुढे चौकोनी गळा आहे, पॅडेड ड्रेस आहे आणि त्यानंतर मागे चेन आहे, बाकी मागे नॉर्मल ड्रेस आहे. आता हा ड्रेस ना खरंच खूप भारी. आता जेव्हा मी तो घालेल ना, मी घातल्यानंतर आज मी याचं कोलॅबरेशन देणारच आहे, ती रील्स पुढे येईलच आणि त्यानंतर मग मी ब्लॉग अपलोड करेल. मस्त याचं कापड आहे आणि याची सगळ्यात मेन म्हणजे क्वालिटी म्हणजे तुम्ही कसं सांगाल तसं तुम्हाला कस्टमाइज करून देणार आहे, कारण हे डिझायनरचं पेज आहे, त्यामुळे तुम्हाला जसे हवे तसं किंवा कापड म्हणा, फॅब्रिक म्हणा तसं मिळणार आहे. आणि त्यासोबत हा बेल्ट मिळणार आहे त्या ड्रेस सोबत इथे असा लावण्यासाठी. तर हे जेव्हा मी स्वतः घालेल तेव्हा तो ड्रेस प्रॉपर वेअर करेन, त्यानंतरच तुम्हाला त्या ड्रेसचा लुक कसा आहे ते कळणार आहे. ट्रस्टेड पेज आहे, पुणे चाकण येथे त्यांचं शॉप आहे. मी नंबर सुद्धा स्क्रीनवर देईनच, तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि आता घातलेला व्हिडिओ बघा, तोपर्यंत मग मी सेटअपची तयारी करते. नॉर्मल सेटअप लावणार आहे, जास्त हेवी नाही, पण जो मेकअपचा सेटअप असतो ना तो, कारण आता नाही नाही म्हणता माझ्याकडे भरपूर मेकअपचं सामान झालेलं आहे. तर चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया.
तर हे ड्रेस तुम्हाला हवे असतील तर तुम्ही नक्की मागू शकता. खरंच खूप छान ड्रेस आहेत आणि जो नंतरचा घातलेला आहे तो तो पूर्ण पार्टी वेअर आहे किंवा एखाद्याचा हळदी असेल, लग्न असेल किंवा कोणतंही मोठं फंक्शन असेल आणि मुलींसाठी तर तो खूप छान आहे. मॅरिड लोकांसाठी थोडासा हे होऊ शकतो, कारण शेवटी साडी आणि ड्रेसमध्ये फंक्शन्समध्ये फरक पडतोच, पण ज्या मुली आहेत त्यांच्यासाठी खूप आहे. त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला अजून कसा वेगळ्या पॅटर्नमध्ये हवा आहे तसा तुम्ही तो स्टिच करून घेऊ शकता. म्हणजे तुम्ही जसा पॅटर्न त्यांना सेंड कराल त्या पॅटर्नमध्ये किंवा त्या फॅब्रिकमध्ये तुम्हाला ते स्टिच करून दिलं जाईल. तर चला मस्तपैकी 7 मंथचं शूट करूयात. 7 मंथचं शूट थोडंसं लेट होतं आहे, थोडं नाही बऱ्यापैकी लेट होतं आहे, कारण वाट बघत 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 शेवटी मग म्हटलं ठीक आहे, आता ते इनसफिशियंट ॲड्रेस दाखवल्यामुळं त्याच्यामुळे मग थोडंसं इश्यू झाला. मग आहे त्यामध्ये करायचं ठरवलं. आता मुली असलं म्हणजे मुलगी असली तर कसं पण शूट करायला येतं, पण मुलांचं शूट काय करावं ना हाच मोठा प्रश्न आहे. तर असो, त्याचे जे बेबी प्रोडक्ट्स होते हिमालयाचे ते घेतले आणि ते लाईनीने लावले. आता बाळ पुढे शूट करून देतंय का नाही हे तर तुम्हाला समजणारच आहे. त्यासोबत ज्या माझ्याकडे लिपस्टिक होत्या त्यासुद्धा यूज केल्या. म्हटलं आपलं डेकोरेशन तर करून ठेवावं, शेवटी पुढं तो काय करणार आहे हे म्हणजे मला पण माहितीच आहे की तो अजिबात चुपचाप बसणार नाही. लिपस्टिक वगैरे सगळं व्यवस्थित सेट केलं, म्हणजे एक प्रकारे स्टार बनवलं. त्यानंतर बऱ्यापैकी आता कोलॅबरेशनमुळं मेकअपचं सामान वगैरे असतं, मी आहे तसं पॅकिंग करून पुन्हा ठेवते. म्हणजे यूज होत नाही एवढं. घरात क्वार्टर्स लाईफ काय असते माहिती आहे का, घरामध्ये राहा, मस्तपैकी 2 टाईम जेवण बनवा, खावा, निवांत आराम करा. बाहेर जाणं हा विषयच नाही. त्या मानाने मग घरची लाईफमध्ये लय फिरायला बिरायला येतं, इकडं जा तिकडं जा, या पाहुण्यांकडं जा त्या पाहुण्यांकडं जा. पण क्वार्टर्स लाईफमध्ये ह्या गोष्टी अजिबात होत नाहीत. त्यानंतर जे आपले मेकअपचे प्रोडक्ट्स असतात, म्हणजे आय शॅडो म्हणा किंवा लिपस्टिक, लिक्विड, त्यासोबत हायलाईट्स, ह्या गोष्टीसुद्धा घेतल्या. त्यानंतर रबर्स घेतले, म्हणजे जे सगळे माझ्याकडं जे कॉस्मॅटिक्सचे प्रोडक्ट्स होते ते, आता हे कॉस्मॅटिक्सचे प्रोडक्ट मी अजूनपर्यंत यूज केलेले नाही आहेत. तर ते म्हटलं ठीक आहे मांडावेत, आज काय होईल ते होईल पुढं. त्यानंतर हे जे क्लचेस वगैरे होते ते ना म्हणजे मला कोलॅबरेशनसाठीच आलेले. त्यानंतर प्रायमर, फिक्सर ह्या बऱ्यापैकी गोष्टी लावल्या. अगदी मी त्यांचं अजूनपर्यंत पॅकिंगसुद्धा ओपन केलेलं नाही आहे, म्हणजे फक्त एक असावेत म्हणून आहेत. त्यानंतर फाउंडेशन, त्यासोबत पावडर, म्हणजे जे आपण म्हणतो ना लॅक्मेचे वगैरे पावडर, त्यासुद्धा होत्या. क्लच होते वेगवेगळे.
ते सुद्धा ठेवले. थोडंसं हे अंथरूण कमी पडलं, पण मोठं अंथरूण टाकलं असतं तर ते कॅमेऱ्यामध्ये मावलं नसतं आणि बाळाने मग अजूनच धुडगूस घातला असता. मग म्हटलं छोट्यामध्येच करावं. त्याचसोबत आयलायनर ठेवलं, त्यानंतर काजळ, ज्या ह्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्या. आणि ही जी माझी ओढणी होती त्याच्यापासून सेवन बनवलं. आता मुलींना काय करतात माहिती आहे का, वर टॉवेल गुंडाळतात, म्हणजे डोक्याला आपण केस पुसल्यानंतर कसं टॉवेल गुंडाळतो तसा, त्यानंतर खाली मस्त टॉवेलचाच ड्रेस बनवून घालतात वगैरे. पण आता मुलांचं काय करणार, मला तर प्रश्नच पडतो मुलांचं काय करावं. त्याला तर दात पण नाही आले अजून. I got my first teeth हे करण्यासाठी त्याला तर अजून दात पण नाही आले. नेक्स्ट वगैरे नेक्स्ट थीमला होऊ शकतं ते, कारण तेव्हा त्याला दात येतील. पण त्यांनी भरपूर त्रास दिला आहे, म्हणजे त्याला जुलाब वगैरे जवळजवळ महिनाभर झालते त्याला. सो हे सगळं व्यवस्थित सेटअप करून घेतला. त्यानंतर बाळाचं आवरलं थोडंसं, त्याला पावडरचा डबा खेळायला दिलता, पण त्याला अजिबात त्याच्यासोबत खेळायचं नव्हतं. आणि जेव्हा असं कुठल्या गोष्टी करायला जाईल ना तेव्हा त्याला आहे ना ते नासधूस करण्यामध्ये जास्त इंटरेस्ट असतो. आणि त्याने मी जे ओपन करून ठेवलेले ना शॅडो ते सगळे हाताला लावले आणि सगळ्या हाताचं त्याने कुठे म्हणून काय ठेवलं नाही. नशीब तो पुढं म्हणजे नाही का रोज तर सरकतो पुढं, पण आज तो त्या वस्तूंमध्ये नादवला होता, त्याच्यामुळं त्याला फक्त त्या ओढण्यामध्ये इंटरेस्ट होता. त्याने कुठंच काहीच ठेवलं नाही, ना व्यवस्थित फोटो काढून दिले ना व्यवस्थित व्हिडिओ काढून दिले. आणि त्याला नाही घेऊन दिलं ना तर तो जो रडायचा, म्हणजे त्याचं सुरूच व्हायचं. मला नाही आत्ताही वाटत की असं इथून पुढं त्याचं प्रॉपर थीमचं शूट होईल, मंथ शूट होईल, कारण ह्या आत्ताच त्याला कळलं. एकतर मी त्याला खाली ओढायचे आणि तो पुन्हा वर सरकायचा, आणि त्याला आता पायाने वर असं पालतं उताना हे करून त्याला समजलं आहे ना, तो तेवढंच करतो. त्याला बाकी कोणत्याही गोष्टींचं घेणं देणं नसतं. त्याला हे मी हेअर क्लिप लावत होते, कारण त्याला पुढं छान असे केस आहेत, पण तो काहीही लावून देत नव्हता. त्याला फक्त हे ओढू का ते वडू, हे घेऊ का ते घेऊ एवढंच झालं. आणि मी हात लावला की त्याला ते दिसायचं बंद व्हायचं, मग त्याला ते अजून रडायला यायचं. मला बाळांनी कसलं शूट करून दिलं नाही. आता मी ते रडताना रे बघा त्याचं असंच वर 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 वर. तर <laughs> आता शूट काय करणार, असं जाऊ दे आता काय.
श्रेयांश.
तर मी कोणत्याही प्रकारचं शूट केलं नाही, मला बाळाने अजिबात करून दिलं नाही. त्याला फक्त ह्या गोष्टींसोबत खेळायचं होतं आणि तो खेळत होता, आणि हे तो खेळत होता त्या गोष्टी छान अशा क्लिक केल्या. असो, आता नाही झालं त्याला मी तरी काय करू शकत नाही. मी छानपैकी सेटअप लावला होता, पण त्याने तो सगळा यह समोर घेतला जो की दिसतच आहे. आणि हा ड्रेस वेअर केल्यानंतर असा दिसतो. तुम्हालाही हा ड्रेस हवा असेल कोणताही, म्हणजे दोघांपैकी असेल तर त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा आणि ऑर्डर करा. तर बाय बाय.